Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
सरपंच सुभाष भोपी यांच्या शुभ हस्ते रिटघर जिल्हा परिषद शाळेच्या टेस्टचे भूमिपूजन. गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिनाचे औचित्य साधून रिटघर जिल्हा परिषद शाळेला त्याची कमतरता भासत होती हे लक्षात येता सरपंच सुभाष शेठ भोपी यांनी या स्टेजचे भूमिपूजन करून लोकवर्गणीतून स्टेजचे बांधकाम पूर्ण करण्यात येणार असल्याचे सांगत सर्वांनी यासाठी मदत करण्याचे आवाहन सरपंच सुभाष भोपी यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवर माजी सरपंच भारत भोपी, सदस्य विश्वास पाटील, सदस्य शांताराम चौधरी, सदस्य पांडुरंग भोपी, देविदास भोपी, किशोर थळे, रिटघर हायस्कूलचे साळुंके सर, अमित पाटील सर, त्याचबरोबर ग्रामसेवक बाळासाहेब सरडे, सदस्य प्रलय भोपी तसेच शिक्षक वृंद आदी मान्यवर उपस्थित होते.
आता मा वारंवार आमच्या सरांचा एक मागणं होतं, कारण आमचे सरे सर आहेत ते एकदम म्हणजे एकदम म्हणजे कुठलाही त्यांची कशी देणगी कुठून आणायची, कुठल्या कुणाला भेटायचं, कुणाला फॉलोअप करायचं, हा त्यांचा विषय हातखंड आहे. तर तेही आम्हाला बरेच दिवस सांगितलं होतं आपल्याला टेस्ट पाहिजे, रेडगर शाळेला टेस्ट पाहिजे. तर आपण टेस्टचा आता भूमिपूजन झालेला आहे आणि तो टेस्ट जवळजवळ सहा महिन्याच्या आतमध्ये कंप्लीट होईल अशी आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आमचे विश्वास पाटील, आमचे शांताराम, आमचे शाळेचे सर आणि मेन आमचे गुरुवर्य थळी सर, थळी सर त्याचा फॉलोअप घेऊन आमच्याकडनं करून घेतीलच, त्याच्याबद्दल काय वाद नाही. हां, लोकवर्गणीतून आपण तेच तो बांधतोय, कदाचित जर काय कमी पडेल तो आपण सरपंच करू.